नमस्कार मंडळी, Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण गुढीपाडव्यासाठी लागणाऱ्या गाठी बनवूया, त्याही अगदी झटपट आणि सोप्या रीतीने. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची आहे, तर त्यासाठी इथे मी 2 साचे वापरणार आहे. जर तुमच्याकडे साचे नसेल तर तुम्ही अशा प्रकारे ताटामध्ये जो गोधडीचा जाड दोरा येतो तो आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे आणि थोडासा दोरा हा आपल्याला एका साईडने लांब ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला गुढीला गाठ मारण्यासाठी. त्यानंतर आपल्याला नॉनस्टिकची कढई किंवा जाड बुडाची कढई वापरायची आहे आणि गॅसवरती मध्यम आचेवरती ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण साखर घालूया 1 वाटी आणि त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी पाणी घालायचं आहे. तर इथे तुम्ही कुठलीही वाटी वापरा, तर आपल्याला 1 वाटी साखर घेतली तर आपल्याला पाव वाटी पाणीच असं आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तुपामुळे गाठी एकदम मऊ आणि छान कुरकुरीत लागतात, त्या अजिबात कडक होत नाही, सहज अशा तुटतात. आणि आपल्याला गॅसच्या मीडियम टू लो फ्लेमवरती हा पाक करून घ्यायचा आहे घट्टसर. तर इथे मी थोडीशी तयारी करून घेतली आहे. 3 काचेच्या बाउलमध्ये पिवळा आणि नारंगी रंग टाकून घेतला आहे आणि एक बाउल मी तशीच ठेवली आहे. तर यामध्ये आहे तोच रंग म्हणजे पांढरा रंगाची आपल्याला गाठी करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता साखर ही पूर्णपणे वितळली आहे. तर आपल्याला पाक हा हळूहळू एकदम घट्ट होऊ द्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता थोडासा पांढरा रंग आला आहे पाकाला. तर आता या स्टेजवरती आपण एका प्लेटमध्ये थोडासा पाक टाकून बघूया. तुम्ही इथे बघू शकता तो जास्त असा थेंब पसरत नाही, थोडासाच पसरतो आहे. तर लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि तिन्ही बाउलमध्ये आपल्याला हा पाक काढून घ्यायचा आहे. तर ही स्टेज आपल्याला अगदी पटपट करायची आहे, नाहीतर पाक हा कडक होतो आणि गाठी ह्या व्यवस्थित बनत नाही. आणि कढईत आपल्याला ठेवायचं नाही, लगेच हे बाउलमध्ये ओतून घ्यायचं आहे. आता आपण चमच्याच्या साहाय्याने हे सगळे रंग मिक्स करून घेऊया आणि लगेचच आपल्याला हे साच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर साच्यामध्ये टाकताना सुद्धा आपल्याला एकदम पटपट टाकून घ्यायचं आहे, कारण त्यानंतर पाक हा हळूहळू कडक व्हायला लागतो. आणि इथे हा जो दोरा आपण यामध्ये टाकला आहे तो मध्यभागी राहील ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर आपल्याकडे साचे नसतील तर अशा प्रकारे आपण प्लेटवर सुद्धा गाठीकडे बनवू शकतो. अगदी सोप्या रीतीने मस्त असे तयार होतात. तर हे बघा, शेवटी शेवटी हा जो पिवळ्या रंगाचा पाक आहे तो कडक व्हायला लागला आहे. आणि पाक जर थोडासा कडक होत असेल तर आपल्याला व्यवस्थित एकदा चमच्याने हे ढवळून घ्यायचं आहे. तर इथे माझ्याकडे चॉकलेटचाच साचा होता, तर त्याचे सुद्धा गाठीकडे छान होतात ते बघा मस्त.
आणि तुम्ही इथे बघू शकता थोडासा पाक हा थंड व्हायला लागला की कडक होतो आहे, म्हणून आपल्याला ही स्टेजसुद्धा एकदम पटपट करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. तर जवळपास 15 ते 20 मिनटं आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तर आता आपण वाट बघूया. 15 ते 20 मिनटं झाले आहे तर आपले गाठीकडे हे थंड झाले आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला या साच्यांमधून काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, मस्त अशी गाठीकडे तयार झाले आहे. खायला पण खूप छान लागतात. ताटातले गाठीकडे निघायला थोड्याशा अवघड जातात, पण इथे तुम्ही बघू शकता छान असे रंगीबिरंगी गाठी तयार झाल्या आहे. तर मंडळी, तुम्हाला गाठी कड्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व माझ्या YouTube चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. आणि हो, मराठी नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.